नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार दोन जुलै दोन हजार पंचवीस. आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस होण्याची शक्यता असल्यामुळे याच पार्श्वभूमीवर हवामान खात्याने या विभागाला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुणे या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील धुळे, जळगाव या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असून नाशिक आणि नंदुरबार जिल्ह्यात मध्यम ते हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यासाठी हवामान विभागाने जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच मराठवाड्यातील परभणी, नांदेड आणि हिंगोली या मी जिल्ह्यामध्ये देखील काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाची शक्यता असून याच कालावधीत पावसाच्या दरम्यान तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील अशी शक्यता हवामान खात्याने आज वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, हे पावसाळी वातावरण पुढील दोन ते तीन दिवस कायम राहील अशी शक्यता आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.